पाकिटं घ्यायची आणि अधिकाऱ्याच्या डोक्यावर हात ठेवायचा. त्याच्यामुळे ही मस्तावलेले अधिकारी आहेत. या मस्तावलेल्या अधिकाऱ्याच्या पायाखालची जमीन जर कोण काढ काढेल व घसरवल किंवा त्यांना त्यांची जागा जर कोण दाखवत असेल तर राजसाहेबाच्या विचाराचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजभक्त करणार आहे. त्यामुळं मनसेच्या कार्यकर्त्याच्या हातात, माझ्यासारख्या सर्वसामान्याच्या हातात जर मतदान रूपी जर आशीर्वाद दिला तर मी हा म पुण्यातला जो प्रश्न आहे, जो तुतारीचा अध्यक्ष आहे त्याच्या मनमानी कारभाराला सुद्धा जर या महाराष्ट्राचा चपराक कोण लावत असेल तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे लावणार आहे. आणि या सोलापुरातील जनतेला स्वच्छ पाणी आणि त्याच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी, आरोग्यासाठी आणि त्यांच्या जीवना जीवनमान सुधारण्यासाठी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ताच काम करणारा. म्हणून हा तर माझा आजी स्वच्छ पाणी तर मिळणारच आहे हो, पण रोज मिळणार आहे आणि कसं देत नाहीत बघू. शेवटी आमचं कसं सन् सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे, एकदा हात जोडा, दोनदा हात जोडा आणि तिसऱ्यांदा हात जोडायची संस्कृती आमच्या लक्षात ठेवा.
उत्तर अ, मतदारसंघातील नागरिकांना आपण काय अ, आ- म- हे देतात, आश्वासन देतात?
मी उत्तर श सोलापूर शहरातील नागरिकांना एवढं विनंती करतो की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे, मला तुमच्या व्यथा माहीत आहेत. आज गेली दहा वर्ष झालं सोलापूर शहर हे म्हाताऱ्याचं झालेलं आहे. इथल्या युवकासाठी रोजगार कसा उपलब्ध होईल त्यासाठी मी प्रथमतः काम करणार आहे. रस्तेमुक्त, खड्डेमुक्त शहर कसं होईल ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कामगारांच्या प्रती, कामगार आपला इथं टिकला पाहिजे, आपला कामगार इतर राज्यात स्थलांतरित न झाला झाला न पाहिजे, यासाठी आपण इथं जास्तीत जास्त उद्योग कशा आणता येईल राजसाहेबाच्या माध्यमातून ते आपण प्रयत्न करणार आहे. आणि नक्कीच सोलापूर शहरातील जो शहर उत्तरमध्ये असतील जनतेला सर्वात महत्त्वाचा जर मूलभूत अधिकार आहे तो म्हणजे शिक्षणाचा, तो शिक्षण कसं आपलं सुधर सुध सुधरेल यासाठी सुद्धा मी विधानसभेमध्ये आवाज उठवून याबद्दल सुद्धा, कारण तो ज मूलभूत हक्क आहे आपला, तो सोलापूरकरांचा मूलभूत हक्क आहे, त्याच्यावर सुद्धा मी काम करणार आहे. आणि पहिला माझा अजेंडा हेच राहणार आहे, काही करून माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, हरित सोलापूर आणि सोलापूरकरांच्या जे जन जनतेच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत, जर ह्या तुम्ही मला पाच वर्ष द्या, मी पुढचे पंचवीस वर्ष सोलापूर कसं राहील त्या त्या पंचवीस वर्षाचं काम आणि पंचवीस वर्षाचं विजन ठेवून मी जनतेची सेवा करणार.